नमस्कार, मी धीरज बानमोडे, कृषीप्रधान टीव्हीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया राज्यभरातील काही विशेष घडामोडी.
अमरावतीमधील सायन्स कोर मैदान येथे स्थित युवा स्वाभिमान पार्टीच्या वतीने स्वाभिमान कृषी महोत्सव दोन हजार एकोणीसचे उद्घाटन गुरुवारी पार पडले. युवा स्वाभिमान पार्टी, श्रद्धा आर्ट व शांती इव्हेंट यांच्या संयुक्त विद्यमानाने दहा ते चौदा जानेवारीपर्यंत स्वाभिमान महोत्सव दोन हजार एकोणीसचे आयोजन करण्यात आले. या महोत्सवाचे उद्घाटन आमदार सुनील देशमुख, आमदार रवी राणा, नवनीत राणा व शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम पार पाडला. पाच दिवस चालणाऱ्या या महोत्सवात महाआरोग्य व रक्तदान महाशिबिर, युवा स्वाभिमान कार्यकर्ता मेळावा, गरजू बेरोजगार साहित्य वाटप, महिला महामेळावा, हळदी कुंकू वाटप हे कार्यक्रम होणार आहे. नमस्कार, मी नेहा फटिंग, कृषीप्रधान टीव्हीमध्ये आपण सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपण आलो आहे अमरावती येथील सायन्स कोर मैदानावर. इथे भव्य प्रमाणात कृषी प्रदर्शनी भरलेली आहे. आपल्याला पाहायला मिळत आहे इथे भव्य प्रकारचे मोठे मोठे स्टॉल लागलेले आहे. इथल्याच अमरावतीकरांकडनं जाणून घेऊया यांच्या प्रतिक्रिया. नमस्कार काका, आपलं नाव?
नमस्ते, अतुल सोळंके.
कुठून आलात?
मी कृषी सहाय्यक आहे इथे, म्हणजे भातकुली डिपार्टमेंटचा आहे, कृषी विभागाच्या.
ओके
कृषी विभागात आहे मी. इथे आपला स्टॉल लागलेला आहे कृषी विभागाचा, महाराष्ट्र शासन कृषी विभागामार्फत.
ओके
याच्यामध्ये आपण शेतकऱ्यांचे उत्पादन निर्माण केलेलं आहे नवीन नवीन नाविन्यपूर्ण असं काही त्याचं ते आपण इथे ठेवलेलं आहे. इथे अंजनगाव बारीचे फुलं, नंतर उत्तम उत्तम सरीचे भाजीपाला असं आणि कॅप्सिकन, नवीन इब्राहिमपूरचे कॅप्सिकन पॅक हाऊसमध्ये घेतलेले हे आपण इथे ठेवलेले आहेत. भातकुली तालुक्यातून अमरावती तालुका असं दोन्ही मिळून इथे आपण प्रदर्शन स्टॉल मांडलेला आहे.
तुम्हाला अमरावतीकरांचा प्रतिसाद कशा प्रकारे मिळालेला आहे?
भरपूर प्र प्रतिसाद मिळाला आहे. प्रत्येक नवीन नवीन शेतकरी शेतकरीसुद्धा अमरावतीतले प्र प्रॉपर जे शेतकरी आहेत ते सुद्धा आम्हाला विचारपूस करतात की कुठं काय भेटेल, हे काय भेटेल, तुरीचं पीक, तुरीचं बियाणं कुठे भेटेल, असं नवीन नवीन प्रोडक्टमध्ये आमची माहिती चालू आहे.
तुम्ही आमच्या प्रेक्षकांना काय सांगू इच्छिता?
आता प्रदर्शन चालू आहे, हे आज चौदा तारखेपर्यंत आहे. नंतर आमचं कृषी विभागाचं प्रदर्शन आहे सत्तावीस ते एकतीस तारखेपर्यंत. त्यावेळेस सुद्धा आम्ही प्रदर्शनमध्ये शेतकऱ्यांनी भरपूर प्रमाणात लाभ घ्यावा अशी आमची विनंती.
नमस्कार दादा, तुमचं नाव?
माझं नाव रितेश बनारसे.
अमरावतीत येण्याचा नेमका उद्देश काय तुमचा इथे?
अमरावती म्हणजे आम्ही लोकलच आहे अमरावतीचे, असं काही यायचा प्रश्न नाही आहे.
ओके
आणि हा जो कृषी विभाग जो लागलेला आहे याच्यातून आम्हाला असं मिळतं आहे की जेणेकरून लोकांचा प्रतिसाद आणि लोकांचे जे काही प्रोडक्शन आहे ते सगळं लोकांपर्यंत पोहोचण्याचा एक उत्तम मार्ग हा कृषी प्रदर्शन आहे.
ओके इथे कोणकोणत्या प्रकारचे तुम्ही प्रोडक्ट म्हणजे आणलेले आहे?
प्रोडक्ट प्रोडक्ट आमचे आहे म्हणजे जसं तीळ आहे, हे आहे, तांदूळ आहे, गहू आहे, तूर डाळ आहे, उडद डाळ आहे, असं सगळ्या प्रकारचे प्रकार आम्ही आणलेले आहे इथे.
पण डाळ, उडद डाळ हे तर कॉमन असतात, पण यात नवीन काय आहे?
नवीन म्हणजे आमचे जे प्रोडक्ट्स आहे, जे तीळ वगैरे जे आहे, हे आमचे स्वतःचे प्रोडक्ट्स आम्ही आणलेले आहे इथे,
म्हणजे शेतीतले प्रोडक्ट आहेत.
शेतीतले प्रोडक्ट आहे.
ओके. आणि तुमचा इथे प्रतिसाद म्हणजे अमरावतीकरांचा चांगल्या प्रमाणात
प्रतिसाद बेस्ट म्हणजे खूप बेस्ट प्रमाणात प्रतिसाद मिळतो आहे आणि यातून आम्हाला खूप म्हणजे उत्पन्न जे आहे ते पण वाढण्याची आकांक्षा आहे आम्हाला.
आणि सेलिंग पण होत आहे.
चांगल्या प्रमाणात होतं, एकदम चांगल्या प्रमाणात.
ओके, म्हणजे तुम्ही सॅटिस्फाईड आहे इथे अमरावतीचे?
हो हो, बिलकुल बिलकुल, काहीच प्रॉब्लेम.
ओके, धन्यवाद. नमस्कार काका, तुमचं नाव?
माझं प्राध्यापक गजानन तायडे.
ओके, तुम्ही इथे कोणकोणत्या प्रकारची लोणची ठेवलेली आहे?
हे आमच्या मिसेसने जे लोणचे बनवलेले आहे, अन्नपूर्णा गृहोद्योगाची सुरुवात केलेली आहे आणि याच्या अंतर्गत पाच गरजू स्त्रियांना सुद्धा त्यांनी रोजगार दिलेले आहे. याच्यामध्ये एकवीस प्रकारचे लोणचे ते बनवतात.
दोन तीन लोणचीचे नावं सांगू इच्छिता आम्हाला?
हा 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 याच्यात कवीटचं लोणचं आहे, हळदचं लोणचं आहे, नंतर लसूण लोणचे आहे, आंब्याचं लोणचं आहे, लिंबाचं गोड लोणचं आहे, लिंबाचं क्रश आहे, असे वेगवेगळे प्रकारचे एकवीस प्रकारचे लोणचे बनवले जातात.
आणि तुम्ही जे काही इथे लोणची ठेवलेले आहे यांचा विक्री मोठ्या प्रमाणात होत आहे?
हम्म. खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे आणि त्याचं कारण असं की आपला जो व्ह्यू आहे की कमी किंमत ठेवायची आणि क्वालिटी एक नंबर द्यायची, त्यामुळं रिस्पॉन्स जबरदस्त आहे.
नमस्कार सर, तुमचं नाव?
स्वप्नील माथने.
ओके, तुम्ही इथे कोणकोणते प्रोडक्ट आणलेले आहे?
इथे आम्ही कलर कॅप्सिकम आणलाय. हे आमचं फार्मचं प्रोडक्शन आहे बहादरपूरला आणि आमची रोप वाटिका आहे, तर त्याचे रोपं आम्ही तयार करून देतो, ते आणले.
ओके, आता सहसा तर आम्ही अमरावतीमध्ये फक्त एक ग्रीन कलरच बघण्यात येते, तर हा एक नवीन कलर बघण्यात येत आहे, तर हे पण घरीच म्हणजे शेतातच उगवलेलं आहे.
हो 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 हे आमचं तीन वर्षापासून आहे, तर तिसरं वर्ष आहे आम्ही पॉली हाऊसमध्ये प्रोडक्शन घेतो याचं.
आणि इथे अमरावतीमध्ये इथे प्रदर्शनी लावण्याचं हे पहिलं वर्ष आहे की?
नाही, हे पहिलं वर्ष आहे आमचं प्रदर्शनी लावण्याचं.
ओके, आणि इथे खप हा मोठ्या प्रमाणात होत आहे का तुमचा?
हो, चांगला होतोय.
नमस्कार दादा, तुमचे नाव?
अनिल पाटील फ्रॉम मुंबई.
ओके, आम्हाला इथे मोठ्या प्रमाणात रांगोळीचं भरभराटी दिसत आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की महिलांची रांगोळी म्हणजे हे फेवरेट असल्यासारखे असतात.
हो हो
प्रत्येक सण असो काही असो किंवा दररोज महिला या रांगोळी काढत असतात. तर आजकाल असं झालंय की महिलांकडे वेळ कमी आलेला आहे, त्यामुळे तुम्ही म्हणजे मिनिटात एका मिनिटात ही रांगोळी कशी काढता येईल आम्हाला थोडा डेमो दाखवू इच्छिता?
हो नक्की नक्की. बघा ना, आपण नेहमी रांगोळी काढतो, कुणाकडे वेळ नाहीये, कुणाला रांगोळी काढता येत नाही, त्यासाठी एक नवीन प्रोडक्ट आम्ही केलेलं आहे. याच्यामध्ये बघा रंग भरायचे वेगवेगळे आणि याचा वापर करूया आपण डिझाईन काढण्यासाठी. बघा रांगोळीची सरळ आणि सोपी पद्धत कशी काढणार, बस ठेवायचं आणि अशा प्रकारे काढत चालायचं. कुठलाही सण असतो त्यावेळेस प्रत्येकाला आपल्या घराच्या समोर रांगोळी काढायची आवड असते, पण हाताने काय लवकर येत नाही. सरळ आणि सोपी पद्धत, लेडीज आहे जेंट्स आहे कुणी काढा, पाच मिनिटात रांगोळी तुमची रेडी, दिसायला सुंदर, वेळ पण कमी झालं. सिंगल रांगोळी काढायला आपल्याला आवडतं, मग अशा प्रकारे सिंगल पण आपल्याला काढायचं आहे.
चला आपण आता वळूया एका शेतकऱ्यांकडनं आणि जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया. नमस्कार काका, तुमचं नाव?
नमस्कार, माझं नाव सोमेश पांडुरंग मोहोड.
अ, तुमच्याकडे शेती आहे आणि अमरावतीमध्ये हा मोठ्या प्रमाणात शेतकरीचा म्हणजे अ, सोहळा जो काही म्हणतो आपण स्वाभिमान पार्टीने आयोजित केलेला आहे, तर त्याचा तुम्हाला लाभ झाला असेल?
हो. हो, निश्चितच.
ओके, आणि इथे जे काही माहिती सांगितल्या गेली तर त्याचा सुद्धा लाभ झाला असेल तुम्हाला?
हो हो हो.
आणि तुम्ही इथे कोणत्या प्रकारचं दुकान लावलेलं गेलं आहे का?
नाही, मी दुकान लावलेलं नाही. मी इथं प्रदर्शनी बघायला आलो होतो. इथं वेगवेगळ्या प्रकारचे कृषीच्या विशेष साहित्य आहेत. त्यानंतर बरेच नवीन आधुनिक अवजारं पण आहेत, जे शेतीला आता नवीन जे नवीन पिढी जी आहे यांना उपयुक्त पडलं असे अवजारं ठेवलेले आहेत. त्यांची माहिती आम्ही घेतलेली आहे आणि ते आम्हाला निश्चितच उपयोगी पडतील.
आता तुम्ही पाहू शकता आपल्या परिसरातील घडामोडी आपल्या मोबाईलवर. त्यासाठी कृषीप्रधान टीव्हीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसेच कृषीप्रधान टीव्हीचे फेसबुक पेज लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह, तोपर्यंत नमस्कार.